पुणे बँगलोर महामार्गावर धावत्या इलेक्ट्रिक दुचाकीला अचानक आग लागली, मोठा अनर्थ टळला. पुणे बँगलोर राष्ट्रीय महामार्गावरील उचगाव परिसरात एका इलेक्ट्रिक दुचाकीला अचानक आग लागल्याची धक्कादायक घटना घडली. टी व्ही एस कंपनीची आयक्यूब इलेक्ट्रिक दुचाकी महामार्गावरून उचगावकडे जात असताना चालकाच्या दुचाकीतून धूर येत असल्याचे लक्षात आले. यावेळी प्रसंगावधान राखत चालकाने तात्काळ दुचाकी रस्त्याच्या कडेला थांबवली. काही क्षणातच दुचाकीने पेट घेतला आणि आगीमुळे ती पूर्णपणे जळून खाक झाली. सुदैवाने या घटनेत कोणतीही जीवितहानी झाली नाही. प्राथमिक माहितीनुसार ही दुचाकी स्थानिक रहिवासी यमगर यांच्या मालकीची होती. घटनेनंतर महामार्गावर बघ्यांची गर्दी जमल्याने काही काळ वाहतुकीची कोंडी झाली. मात्र पोलीस व आपत्ती व्यवस्थापन यंत्रणांनी तात्काळ घटनास्थळी दाखल होऊन वाहतूक सुरळीत केली. दरम्यान दुचाकीला आग लागण्यामागील तांत्रिक किंवा बॅटरीशी संबंधित कारणांचा तपास सुरू असून टी व्ही एस कंपनीनेही या घटनेची दखल घेतली आहे.
चॅनेलला सबस्क्राईब करा आणि परिसरातील ताज्या घडामोडी सर्वात आधी बघण्यासाठी बेल आयकॉनला क्लिक करा.